आपण शिवजयंतीसाठी पाठ करण्यासाठी अतिशय सोपे, छोटे, सुंदर भाषण पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज. अध्यक्ष महोदय, गुरुजन व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझे सप्रेम वंदन व आपले सर्वांचेच लाडके छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. आज शिवजयंती, त्यासाठी आपण येथे जमलो आहोत. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते. त्यांना माता जिजाऊंनी उत्तम संस्कार व शिकवण दिली, तर वडील शहाजी राजांकडून त्यांना शौर्याचा वारसा मिळाला. माता जिजाऊंनी बालवयातच स्वराज्याचे स्वप्न त्यांच्या मनात रुजवले. तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचे आहे असा प्रचंड आत्मविश्वास त्यांनी शिवरायांच्या मनात निर्माण केला. शिवरायांनी त्या दृष्टीने विजयी घोडदौड सुरू केली. त्यांनी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापन करण्याची प्रतिज्ञा केली. तोरणा किल्ला जिंकून त्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले. त्यांनी जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. त्यांनी गनिमी कावा व दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. हिंदवी स्वराज्याची स्थापना करून शिवरायांनी माता जिजाऊंचे स्वप्न साकार केले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला आणि जनतेला न्यायप्रिय राजा मिळाला. सर्वांना न्याय, सर्वधर्म समभाव, स्त्रियांप्रती आदर या न्यायाने वागले. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी हा पराक्रमी राजा छत्रपती शिवाजी महाराज काळाच्या पडद्याआड गेले. मित्रहो, आजही त्यांचे कार्यविचार आपल्याला नवीन प्रेरणा देतात. अशा या महान राजांना माझा मानाचा मुजरा. आपल्याला भाषण आवडले असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचे भाषण हवे आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.